नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एका वेगळ्या पद्धतीने वांगी व बटाट्याचे भरीत बनवणार आहोत. भरिताच्या नेहमीच्या पद्धतीपेक्षा थोडी वेगळी पण झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. ही भाजी तितकीच खमंग व चविष्ट अशी तयार होते. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी भरीत बनवण्यासाठी सात ते आठ अशी कोवळी व छान काटेरी अशी वांगी घेतली आहेत. वजनी म्हणाल तर साधारण चारशे ग्राम वांगी आहेत. त्याचबरोबर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटेही घेतले आहेत. जर तुमच्याकडे मोठ्या आकाराचा बटाटा असेल तर एक बटाटा घेतला तरी चालेल. आता यानंतर एका बाउलमध्ये थोडेसे पाणी घेऊन यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. आता या पाण्यात वांगी चिरल्यानंतर ठेवायची आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. आता ही वांगी आपण कापून घेऊया. इथे मी वांग्यांचे देठ व त्याचे काटेही काढून घेतले आहेत. देठ व काटे काढल्यानंतर वांगी अशी चार भागात मी चिरून घेतली आहेत. हे पहा, याच पद्धतीने मी सर्व वांग्यांचे देठ काढून घेतले आहेत व वांगी चिरून घेतली आहेत. वांगी कट करून झाल्यानंतर बटाट्याच्या साली काढून बटाटेही पातळ कट करून घ्यायचे आहेत. बटाटा जास्त जाड ठेवायचा नाही, कारण तो पटकन शिजणार नाही. आता वांगी व बटाटे कट केल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे वांगी व बटाटे काळे पडणार नाहीत. नंतर दोन ते तीन वेळा ही वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. वांगी कट करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता भरीत बनवण्यासाठी एका कढईमध्ये सुरुवातीला मी दोन चमचे तेल घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात कट केलेले वांगे व बटाट्याच्या फोडी घालूयात. यानंतर यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालूयात. त्याचबरोबर दहा ते बारा लसूण पाकळ्या घालत आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून वांगे व बटाट्यावर चांगले डाग पडेपर्यंत छान परतून घेऊया. मध्यम आचेवरती छान परतून घेऊयात. सहा ते सात मिनिटात वांगे व बटाट्यावर छान डाग पडतात. आपण नेहमी भरीत बनवताना वांगी चुलीवर किंवा गॅसवर भाजून घेतो, त्यामुळे ते वांगे आतपर्यंत छान भाजले जाते. वांगी चांगली शिजली जावीत, त्यामुळे त्यावर डाग पडायला लागल्यावर झाकण ठेवून मंद आचेवरती वांगी दहा मिनिटे शिजवून घेऊया. वांगी चमच्याने सहज मॅश होईपर्यंत वाफवून घ्यायची आहेत. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्याचबरोबर झाकण ठेवल्यावर दोन ते तीन मिनिटाच्या अंतराने झाकण काढून वांगी हलवून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूंनी ती छान परतली जातात. हे पहा, अशा पद्धतीने मी दोन तीन मिनिटाच्या अंतराने झाकण काढून वांगी हलवून घेतली आहेत, म्हणजे ती पटकन व छान शिजतात.
तर इथे मला दहा ते बारा मिनिटे लागलीत ही वांगी व बटाटे छान मऊसूत अशी वाफेवर शिजवून घेण्यासाठी. तुम्ही बघू शकताय वांगी व बटाटा सहज चमच्याने मॅश होत आहे. वांगे व बटाटे छान शिजले आहेत. आता गॅस बंद करून ही वांगे व बटाटे एका भांड्यात काढून घेऊया. आता हे गरम असतानाच हे मॅशरने मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय वांगी छान शिजली आहेत. अगदी सहज मॅशरने मॅश होत आहेत. बटाटा सुद्धा छान मॅश होत आहे. आता हे वांगे व बटाटे जास्त सुद्धा बारीक करायचं नाही, असं थोडं जाडसर असं ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर एखाद्या तांब्याने किंवा ग्लासने हे मॅश करून घेऊ शकताय. आता यानंतर भरीत बनवायला घेऊया. त्यासाठी त्याच कढईमध्ये मी आणखीन दोन चमचे तेल घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात अर्धा चमचा मोहरी घालत आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे सुद्धा घालत आहे. आता इथे मी ठेचलेलं लसूण सुद्धा घालत आहे. इथे मी आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. असा लसूण ठेचून घातल्यामुळे त्याचा छान फ्लेवर भाजीत येतो. लसूण हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन करायचा नाही. आता लसूण थोडासा परतल्यानंतर यात दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालत आहे. कांदा छान बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा जास्त परतून घ्यायचा नाही, तो हलकासा गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. आता मीडियम फ्लेमवरती कांदा छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय कांद्याचा रंग हलकासा बदलला आहे. आपल्याला हवा तसा कांदा परतून झाला आहे. आता कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो चांगला पिकलेला घ्यायचा आहे व जमेल तेवढा बारीक चिरून घ्यायचा. आता टोमॅटो सुद्धा मीडियम फ्लेमवरती छान परतून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटात टोमॅटो छान परतून होतो व छान सॉफ्ट असा होतो. तुम्ही बघू शकताय टोमॅटो छान परतला गेला आहे. टोमॅटो चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे मसाले घालूया. इथे मी अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ व दीड चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घालत आहे. तसेच आपण हिरवी मिरची घातल्यामुळे तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. मसाले छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यात दोन ते तीन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूया. या भाजीत शेंगदाण्याचे कूट हे खूप बारीक न करता जाडसर भरड वापरा, म्हणजे भाजी खाताना ते खूप छान लागते. कूट घातल्यानंतरही छान मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचे कूट मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात मॅश केलेले वांगे आणि बटाटे घालूया.
आता हे सर्व मसाल्यात छान मिक्स करून घेऊया. वांगे घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटे ते छान परतून घेऊया, म्हणजे ते चांगले मसाल्यांमध्ये एकजीव होईल. आता गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. छान मिक्स करून घेतले आहे. यानंतर यात वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरही छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीरीचा फ्लेवर भरितामध्ये खूप छान लागतो. आता यानंतर यावर झाकण ठेवून आणखीन दोन ते तीन मिनिटे स्लो फ्लेमवरती याची वाफ काढायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा फ्लेवर भाजीत छान उतरेल. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढूया. तुम्ही बघू शकताय मस्त चमचमीत छान असे वांगे बटाट्याचे भरीत तयार आहे. अगदी कमी वेळेत अगदी परफेक्ट असे भरीत तयार झाले आहे. हे भरीत तुम्ही गरमागरम ज्वारीच्या व बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकताय. तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. तसेच मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.